मित्रांनो, हे तुम्हाला खरं वाटतंय का की फक्त आठ हजार रुपये गुंतवणूक करून तुम्ही एक कोटी रुपये कमवू शकतात? तर खरंच थोडं वेगळं वाटतंय, परंतु नाही मित्रांनो, ती गोष्ट पॉसिबल आहे. आणि ती कसं, तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक कॅल्क्युलेशन सकट बघणार आहोत. फक्त एक आठच हजार रुपये तुम्हाला पर मंथली साईडली काढायच्यात आणि एक कोटी रुपयाचं जे काय तुमच्या आयुष्यातलं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे. तर जे काय मी पॉवरफुल कंटेंट मित्रांनो तुमच्यासाठी बनवतोय तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे काय कंटेंट तुमच्यासाठी चांगले बनवतोय मी ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जो काय आपण जॉब करतो किंवा थोडा बहुत छोटा मोठा बिझनेस करतो, त्या बिझनेसमध्ये फक्त जर आपण एक आठ हजार रुपये जर साईडला जर काढले पर मंथ, जे काय आपला बाकीचा खर्च आहे ते खर्च वेगळा करता आठ हजार रुपये जर साईडला काढले तर ते आठ हजार रुपये आपल्याला एक कोटी रुपये बनवून देतात. कारण की मित्रांनो, म्युच्युअल फंड ही एक असं टूल, इतकं पॉवरफुल टूल आहे की ह्याच्या माध्यमातून जर तुम्ही गेलात तर तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक प्रत्येक स्वप्न आणि प्रत्येक आयुष्यातलं जे काय फायनान्शियल म्हणजे पैशा पाण्याबाबतीतचं प्रत्येक स्वप्न तुमचं पूर्ण होतंय. मग ह्या टूलचा मित्रांनो प्रत्येकाने वापर केला पाहिजे. आपल्या मराठी माणसाने तर जास्तीत जास्त एस आय पी स्टार्ट केली पाहिजे, म्हणून हे मी मित्रांनो व्हिडिओ बनवतोय. मग हे मित्र म्युच्युअल फंड तुम्ही एक नॉर्मली एक दोन तीन प्रकारचे फंड असतात, debt fund, hybrid fund, equity fund. मग एक लार्ज कॅप चांगल्या इक्विटी फंडमध्ये जर लॉंग टर्ममध्ये जर रिटर्न्स आपण पकडले तर एक तेरा ते पंधरा टक्के रिटर्न्स म्युच्युअल फंड देतं. मग आपण एक चौदा टक्के धरणार आहेत किंवा चौदा टक्के चौदा टक्के रिटर्न्सनी आपण आठ हजार रुपये गुंतवणूक केल्यावर आपल्याला कोटी रुपये मिळतात. तर एक कॅल्क्युलेटर ओपन करतोय मी, तुम्ही लक्षात घ्या ते फंड कोणते किंवा काय त्या गोष्टी तर आपण परत डिस्कस करूयात. अगोदर कॅल्क्युलेशनमध्ये बघा तुम्ही आणि नंतर आपण ही करूयात. ओके, चला तर मित्रांनो आपल्याला गुंतवणूक करायची किती, एक आठ हजार रुपये पर मंथ, आठ हजार रुपये पर मंथ गुंतवणूक करायची. आणि आपण रेट ऑफ इंटरेस्ट किती म्हणलेलो, एक चौदा पर्सेंट, चौदा पर्सेंट. आणि ही मित्रांनो गुंतवणूक करायची आपल्याला एक वीस वर्ष गुंतवणूक करायची मित्रांनो ही. ओके, लक्षात घ्या तुम्ही की एक आठ हजार रुपये गुंतवणूक ही पूर्णपणे म्हणजे एक नेक्स्ट जनरेशन किंवा तुमचं रिटायरमेंट प्लॅनिंग, एक वीस वर्ष तुम्हाला आठ हजार रुपये गुंतवणूक करायची, चौदा टक्के इंटरेस्ट रेटने जर आपण पकडलं तर एक कोटी पाच लाख तीस हजार सातशे सत्तर रुपये मित्रांनो आपल्याला एक्सपेक्टेड अमाऊंट मिळू शकते. मिळू शकते नाही बऱ्यापैकी, म्हणजे चौदा टक्के जर एक्सपेक्टेड जर मी म्युच्युअल फंडनी रिटर्न दिले तर ते मिळतातच, because of हे एक कॅल्क्युलेटर आहे. आणि ह्याचं because of तुम्ही बघू शकतात की तुमची इन्व्हेस्टेड अमाऊंट किती होती, एकोणीस लाख वीस हजार रुपये तुमची गुंतवणूक होती, शहाऐंशी लाख दहा हजार सातशे सत्तर रुपये तुम्हाला प्रॉफिट होतंय. म्हणजे बघा की किती पट मल्टिप्लाय होते तुमचं profit because of power of compounding. मित्रांनो इतकी ताकद आहे म्युच्युअल फंडची. एक कोटी रुपयाचं स्वप्न हे तुमचं पूर्ण होऊ शकतं, परंतु ही जी काही वीस वर्षाचं ड्युरेशन आहे ह्या ड्युरेशनमध्ये तुम्हाला पूर्णपणे एकदम चांगले फंड घेणे किंवा चांगल्या फंडमध्ये लॉंग टर्म होल्ड करणं, त्याच्यासाठी एक चांगला एक म्युच्युअल फंड गाईड म्युच्युअल चांगल्या गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट जो काय ॲडवायझर आहे की चांगल्या इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरचं गायडन्स घेणं किंवा चांगल्या डिस्ट्रीब्युटरसोबत आपण कनेक्ट राहणं, ह्या गोष्टी सगळ्या गरजेच्या आहेत. मग त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो की एक मी पर्सनली एक SEBI registered mutual fund distributor आहे की ज्याचं तुम्ही व्हेरिफिकेशन एम पीच्या वेबसाईटवर करू शकतात. माझा ए आर एन नंबर वाटलं सर्टिफिकेट तुम्हाला मी हे करतो की तुम्ही जर आपल्या कनेक्टमध्ये राहिलात, आपल्या टीमसोबत कनेक्ट करा, तुम्हाला जर एस आय पी चांगली करायची असेल तर. मग तर चांगले फंड आणि चांगली इक्विटी, एक लार्ज कॅप म्हणजे जे काही मल्टीनॅशनल कंपनी जे काय आहेत किंवा S B I, H D F C किंवा निपॉन निपॉन इंडिया, ह्या अशा चांगल्या चांगल्या ए एम सीच्या माध्यमातून जर आपण गेलो किंवा टाटा, आदित्य बिर्ला ह्या मोठमोठ्या ए एम सीच्या माध्यमातून जर आपण एस आय पी जर स्टार्ट केली तर शंभर टक्के एक कोटी रुपयाचं मित्रांनो आपलं पूर्ण स्वप्न होऊ शकतं. त्याच्यासाठी पाहिजे काय की तुमचा एक महत्त्वाचा पहिल्यांदा एक डिसिजन महत्त्वाचा आहे. डिसिजन घेतल्याच्या नंतर त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करणं सातत्याने ते गरजेचं आहे आणि लॉंग टर्ममध्ये संयम महत्त्वाचा आहे. ह्या दोन तीन गोष्टी जर तुमच्याकडे जर असतील तर तुम्हाला श्रीमंत बनण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. परंतु ह्या गोष्टी मित्रांनो एक लॉंग टर्म तुमचं विजन आणि तेवढं तेवढं करायचं असणं गरजेचं आहे. त्या गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. फक्त एक आठ हजारचं कॅल्क्युलेशन आपण केलेलं आहे. मग प्रत्येकाचा इन्कम वेगळा असतो, प्रत्येकाचा इन्कम सोर्सेस वेगळा असतात. मग तुम्हाला तुमची एस आय पी जर म्युच्युअल फंडमध्ये सुरू करायची असेल तुमच्या तुमच्या बजेटच्या ह्यानी तर आमच्या टीमसोबत कनेक्ट व्हा, आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीचं गायडन्स करू शकतो. जर व्हिडिओ जर तुम्हाला अजून कोणते कोणते पॉवरफुल, मी तर इथं रेडीच आहे की तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीचं फायनान्शियल व्हिडिओ बनवण्यासाठी. पण तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ पाहिजेत ते थोडं बहुत कमेंटमध्ये आपल्याला सजेस्ट करत जावा, म्हणजे मलाही कुठंतरी चांगल्या पद्धतीचं मोटिवेशन येतं की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायचं. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कुठेतरी एक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचं चांगल्या पद्धतीचं एकदम म्हणजे लक्षात येईल, त्यांना सुद्धा कुठेतरी म्हणजे इन्व्हेस्टमेंट जर त्यांना जर सुरू करायची असेल तर त्यांना कुठेतरी थोडं बहुत आपलं मार्गदर्शन म्हणून मिळून जाईल. मी माझ्या लेवलने तर प्रयत्न शंभर टक्के तुम्हाला अवेअर करण्याचा करतोय. मग जे काय आहे ते तुमचंसुद्धा तुमचंसुद्धा डिसिजन किंवा तुमचंसुद्धा क्युरियोसिटी असणं त्याच्यासाठी गरजेची. चालेल, thank you, धन्यवाद.